नमस्कार. स्वामींचं दर्शन घेतलं आणि अक्कलकोटवरून आम्ही सरळ आमचं कुलदैवत खंडोबा बाळे येथे येऊन पोहोचलो. तर इथं खंडोबाचं दर्शन घेतलं आणि प्रदक्षिणा इथं मारत होतो. तर मी इथं आमचं हे कुलदैवत आहे म्हणून मी मुद्दामून त्या दिवशी पिवळ्या कलरची साडी घातली होती, कारण की का आम्हाला अक्कलकोटलाही जायचं होतं. आणि इथं बघा, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत भंडारा उधळत आम्ही प्रदक्षिणा मारल्या. प्रदक्षिणा मारल्यानंतर इथे जे कोटंबे होते तिथे मी नैवेद्य ठेवले आणि गव्हाणी हे कोटंबे भरून घेतले आणि इथं आम्ही सगळ्यांनी मिळून दर्शनही घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर मी इथं काही थोडं फोटोशूट केलेलं आहे, त्याचंही तुम्हाला मी इथं फोटो मी दाखवते. आणि नंतर पूर्ण दर्शन घेतल्यानंतर आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. तर पुढेही आम्हाला अजून देवदर्शन करायचं होतं. तर आम्ही कुठं आता जाणार आहे आणि कुठल्या देवाचं दर्शन घेणार आहे याचा ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.